Two, one.
मित्रांनो, अनिल थत्ते म्हटलं म्हणजे गौप्यस्फोट. येस, मला जर परवा एक जण म्हणाले की आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये अग्रलेखाचे बादशाह वगैरे वगैरे झाले, तुम्हाला मी एक नवीन पदवी देऊ का? म्हटलं काय? ते म्हणाले गोप्यस्फोटांचे बादशाह. म्हटलं स्वीकार आहे, कारण खरंच इतरांच्या तुलनेमध्ये कितीतरी अधिक गौप्यस्फोट मी करत असतो. आणि कारण आहे ना त्याचं, एक मोठं असं नेटवर्क आहे. काही संपादक आहेत, काही चॅनल चीफ आहेत, राजकीय नेते तर आहेत, आणि असा कुठला पक्ष नाही की ज्याच्यात माझे मित्र नाही. हो, आता सतरा जानेवारीला पुढल्या आठवड्यामध्ये मी शहात्तर कंप्लीट करून सत्याहत्तराव्या वर्षात पदार्पण करतोय. त्यातली असा विचार केला तर जवळजवळ मी वयाच्या सोळाव्या वर्षी पत्रकारिता सुरू केली, पण मी ऑफिशियली पत्रकार म्हणून एस्टॅब्लिश झालो त्यावेळेला वीस वर्षाचा होतो. तरी बघा ना, छप्पन वर्ष झाली. अहो, छप्पन वर्षामध्ये सगळ्या पक्षांमध्ये जे नेते आता आज तुम्हाला मोठे झालेले दिसतात ते मोठे माझ्याबरोबर झालेत, माझ्यासमोर झाले आहेत. काही तर माझ्यापेक्षा दहा वीस वर्षांनी लहान आहेत, काही तर तीस पस्तीस वर्षांनी लहान आहेत. पण माझं पण एक हे आहे की मी ज्यांच्याबरोबर असतो त्यांच्या वयाचा असतो. त्यामुळे आज शहात्तर असलो तरी मी सव्वीस, छत्तीस, सेहेचाळीस, छप्पन, सहासष्ट सगळ्यांच्याबरोबर त्यांच्यासारखाच मिक्स होतो. आणि म्हणून मला गौप्यस्फोट करायला बातम्या मिळतात. जर थोडी उत्सुकता ताणली ना मी तुमची, ती एवढ्याकरता ताणली की तुम्ही पुढे बघून आता विचारायला पाहिजे तुम्ही की अनिल करा ना गौप्यस्फोट, कोणता गौप्यस्फोट सांगा ना मला, काय असं तुम्हाला कळलंय आज की ज्याच्याकरता तुम्ही एवढं आम्हाला ताणून धरलाय? ऐका, विश्वास नाही बसणार ना. पण मग मी काय करणार की मी सोर्स सांगणार आज तुम्हाला, कारण मी जर सोर्स नाही सांगितला ना तुम्हाला आज, तर तुम्ही म्हणाल की अनिलजी नक्की का, खरं का, असं कसं शक्य आहे? नाही नाही, असं नाही होणार. पण मी सोर्स सांगणार ना तुम्हाला, शेवटी सांगणार, पण सांगणार. मला हे सांगितलं कोणी, हे जर सांगितलं तर तुमचा विश्वास बसेल. याचं कारण तो माणूस जो आहे ना ज्याने सांगितलं, तो अशा एका नेत्याच्या इतका जवळ आहे की त्या नेत्याच्या मनात काय आहे हे हा जो नेता माझ्याशी बोलला तो सांगेल, याच्यावर तुमचाही विश्वास बसेल. मित्रांनो, काय होणार आहे सांगतो आधी, मग ते कोणी सांगितलं ते सांगतो. आधी मी सांगतो पूर्वार्ध ज्याच्यामध्ये मी ठाण्याबद्दल बोलतो. हं, हं, हं. नाही, मला वाटतं मला त्या व्यक्तीच्या नावाने सुरुवात करावी लागेल, कारण त्याच्याशिवाय तुम्ही पुढलं जे मी बोलणार आहे त्याच्या संदर्भामध्ये साशंकता तुमची दूर नाही होणार, मनामध्ये शंका दूर नाही होणार, तुमची खात्री नाही पडणार, तुमचा विश्वास नाही बसणार. तर मला नाव सांगून सुरुवात करायला पाहिजे. काय झालं आता आमच्या स्टुडिओमध्ये आता सध्या सगळ्या पक्षांचे ठाण्यातले नेते येतात आणि मुंबईच्या नेत्यांकडे मी जातो. तर ठाण्यातले नेते एकामागून एक येत आहेत, गप्पा मारतायत, मुलाखती देत आहेत आपल्या चॅनलला. तर मनसेचे डॅशिंग डेअरिंग बाज, आलं नाव लक्षात? येस, अविनाश दादा. ते आले होते माझ्याकडे, मुलाखत द्यायला आले होते, आमच्या गप्पा वगैरे रंगल्या होत्या. त्यांनी जी बातमी दिली ती आधी देताना मला असं वाटलं ही ऑफ the record मला देत आहेत की काय. मी त्यांना म्हटलं की नाही अविनाश, ही बातमी मला ऑन the record पाहिजे आणि मला त्याचा व्हिडिओ पाहिजे तुझा. तू बोलताना मला हे जे वाक्य आता मला सांगितलंस ना तू, हे मला ऑफिशियली व्हिडिओ रेकॉर्ड करायचं आहे, कारण उद्या हलकल्लोळ उठणार या वाक्याने.
तर तो म्हणाला, करा ना तुम्ही. मग मी केलं, मी ते वाक्य रेकॉर्ड केलं, माझ्या क्लिप माझ्याजवळ ठेवली आहे, कदाचित उद्या परवा मी दाखवीन पण तुम्हाला, दाखवीन पुरावा. तो बोललाय कोण? अविनाश जाधव. त्यांनी काय सांगितलं माहिती आहे? तो म्हणाला की आमचं प्लॅनिंग असं आहे. आमचं म्हणजे कोणाचं? उबाठा, मनसे आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस. आमचं प्लॅनिंग असं आहे की ज्याप्रमाणे, आता उदाहरण ताजं आहे ना, अंबरनाथमध्ये माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे? नसेल माहिती तर पेपर वाचा जरा, उघडा डोळे बघा नीट. आत्ता बातमी आहे की अंबरनाथमध्ये शिंद्यांच्या शिवसेनेला बाजूला ठेवून भारतीय जनता पक्ष, राहुल गांधींची किंवा सपकाळांची काँग्रेस पार्टी, शरद पवारांची राष्ट्रवादी, मनसेचं नाही आहे तिथे कोणी, पण त्यांचा पाठिंबा आहे, मूक पाठिंबा, ते जरी सदस्य नसले तरी, यांनी मिळून भाजपला पाठिंबा दिला सत्तेसाठी. विचार केला होता कधी? कल्पना केली होती? अहो भाजपवाले काही करू शकतात. आत्ता झगडा चाललाय टीव्हीवर त्या तुमच्या कामोठे आणि मीरा भाईंदरमध्ये एम I एमनी, एम I एमच्या नगरसेवकांनी, म्हणजे आता यांचे होणारे उमेदवार आहेत आणि त्यांचे झालेले आहेत, निवडून आलेले आहेत, त्यांनी भारतीय जनता पक्षाला तिकडे पाठिंबा दिला आणि इकडे पण हातमिळवणी केली, एकमेकाशी तोडपाड केलं, हलकल्लोळ उडवला आणि भाजपने जाहीर केली ती बातमी की एम I एमशी पण समजवता. अरे भाजपचे लॉयलिस्ट हिंदू तर पिसाळलेच आहेत की एम I एमशी आता काय राहिलं राहिलं. गंमत म्हणून लोक म्हणायचे की हे काय उद्या एम I एमशी पण करतील उद्या. अरे खरंच केला, कामोठ्यात तर केलाच विदर्भातल्या. आता गंमत अशी आहे की त्या जलीलनी, खासदार जलीलनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की एम I am कधीच भाजपबरोबर जाणार नाही, आणि भाजपा म्हणाले की येतात ते आमच्याबरोबर, म्हणजे भाजपाला काय प्रॉब्लेम नाही आहे, प्रॉब्लेम एम I एमला झाला. आणि त्याच्यामध्ये भाजपच्या लोकांनी परत पुढे आता सोडली, टीव्हीवर येते की ज्या सहा नगरसेवकांनी एम I एमच्या एम I एमच्या मुस्लिम अजेंड्यावर जे जिंकले त्यांनी भाजपाला नुसता पाठिंबा दिलेला नाही, तर जर एम I एमच्या हायकमांडनी विरोध केला तर आम्ही भाजपातच सहाच्या सहा येऊ अशी ऑफर पण दिली आहे. म्हणजे काही होऊ शकतं ना. तर इकडे येतो आता, इकडे अविनाश जाधवनी मला सांगितलं की उबाठा, मनसे, शरद पवारांची राष्ट्रवादी, आणि आता शरद पवार आणि अजितदादा लवकर एक येतातच आहेत, दोन्ही राष्ट्रवादी मिक्स होणारच आहेत, हे माहितीच आहे ना तुम्हाला, मी सांगितलंच होतं. ते आता फेब्रुवारीत होणार आहेत, आपण जानेवारीत आहोत ना, पण तेही म्हणजे त्यांच्याबरोबर आहेतच आता इनडायरेक्टली. पण आता त्यांचं म्हणणं असं की आम्ही ठाण्यामध्ये आम्ही उद्दिष्ट ठेवलं आहे की शिंदे साहेबांना त्यांचा महापौर नाही होऊ द्यायचा ठाण्यामध्ये, भाजपचा करायचा आणि भाजपला पाठिंबा द्यायचा. लक्षात आलं व्यूहरचना. अविनाश जाधव मला सांगतोय की ठाण्यामध्ये आम्ही असा निर्णय घेतलेला आहे राज आणि उद्धव साहेबांनी की जिथे जिथे शिंदेचा महापौर होण्याची शक्यता असेल पण भारतीय जनता पक्षाला जर आपण पाठिंबा दिला तर भाजपचा महापौर होईल, होऊ दे, शिंदेचा नाही व्हायला पाहिजे, तर आम्ही ठाण्यामध्ये तो प्रयोग पहिल्यांदा करणार. आणि त्यांनी ठाण्याबाबत विधान केलं की तो ठाण्याला ठाण्यामध्ये भाजपचा महापौर आम्हाला बसवायचा आहे, उबाठाला आणि मनसेला मिळून, आणि तेवढे आमचे आणि शरद पवार आहेत बरोबर, तेवढे आमचे आले तर आम्ही भाजपाला पाठिंबा देणार, सांगणार तुम्ही शिंदेना महापौर नका देऊ, आम्ही तुम्हाला देतो. आता हे सगळं मी ऐकलं, हे तर खळबळजनक आहे, धक्कादायक आहे. शिंदे साहेबांनाही तो धक्का आहे.
आणि तो दुसरा भाग मला जो दिसतोय तो असा आहे की उद्या मुंबईत असं झालं तर, जर उद्धव ठाकरे आणि आता मी संजयशी बोलतो रात्री, उद्या तुमच्याशी बोलतो, संजयला काय वाटतंय ह्या याच्यावर, असं संजयचे लोक संजयला विचारलं म्हणजे उद्धवला विचारल्यासारखंच आहे. संजयला विचारेन मी की का रे बाबा ठाण्यात तर तुमचं असं ठरलंय असं मला आज अविनाश जाधवनी सांगितलं, गुपित फोडलं तुमचं की भाजपाला पाठिंबा देऊन भाजपचा महापौर बसवायचा, शिंदेचा नाही होऊ द्यायचा, त्याच्याकरता पाठिंबा द्यायचा, मुंबईत पण हा प्रयोग करणार आहात का तुम्ही? विचारेन मी संजयला, मी बोलतो उद्या तुमच्याशी, संजयशी बोलतो मी, म्हणजे मला उद्धवला काय वाटतं ते कळेल, संजय ह्याने पण राजनी काय ठरवलं ते कळेल. पण मित्रांनो मुंबईत ही सिच्युएशन व्हिज्युअलाइज करा की शिंद्यांचा महापौर तर भाजपचा तिथे होणारच आहे, पण शिंद्यांच्या मदतीशिवाय तो उबाठा आणि मनसे आणि राष्ट्रवादी शरद पवार यांच्या मदतीने करायचं धाडस भाजप करील. गेल्या वेळेला चौऱ्याऐंशी ब्याऐंशी असताना त्यांनी सांगितलं की आम्हाला एकही पद नको, उद्धवनी महापौर पदापासून सगळी पदं घेतली महापालिकेत गेल्या वेळेला, सतराची गोष्ट सांगतोय मी. आणि यावेळेला चक्क त्यांचा पाठिंबा घेऊन शिंदेना बाजूला ठेवणार, एवढं साहस बीजेपी करेल? फडणवीस आणि शिंदे यांचे संबंध लक्षात घेता आणि अमित शहा आणि शिंदे यांचे संबंध लक्षात घेता मला मुंबईत अवघड वाटतंय. ठाण्यामध्ये माहीत नाही बाबा काय होईल, आता हा तर सांगतोय अविनाश, पण मुंबईमध्ये असं जर झालं तर मग महाराष्ट्राची सगळीच राजकीय हे नव्याने मांडणी होईल असं मला वाटतं. धन्यवाद.